पोलीस स्टेशन येवदा हद्दीत राहणाऱ्या पीडित इस्माने दिलेल्या तक्रारीवरून तिघांना गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या तिघांचाही वाळू तस्करीचा व्यवसाय आहे. याबाबत पीडित तक्रार करणार म्हणून तिघांनी त्याच्या गावी जाऊन त्यांना मारहाण केली व गळ्यातील सोन्याचा गोफ हिसकला. गुन्हे शाखेने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा नोंदवलाय.
amravati गुन्हे शाखेने फिर्यादी भीमराव विठ्ठल कुऱ्हाडे यांनी नोंदवलेल्या तक्रारीवरनं कारवाई करून दर्यापूर जिल्ह्यातील वडनेर गंगा येथे राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय शोहेब खान शकील खान पठाण, तीस वर्षीय दीपक उर्फ लारा भाऊराव मुळे, एकोणतीस वर्षीय अमोल अजाबराव नेमाडे या तिघांना जेरबंद केलाय. या तिघांचाही वाळू तस्करीचा व्यवसाय आहे. फिर्यादी तक्रार करतील म्हणून आरोपींनी लाथाबुक्क्यांनी चाकूने मारहाण केली. त्यांच्या गळ्यातील चेन हिसकली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दर्यापूर उपविभागात गस्त करत असताना गुप्त माहितीवरनं कारवाई केली. गुन्ह्यात वापरलेली पाच लाखांची चार चाकी जप्त केली व आरोपींना येवडा पोलिसांच्या स्वाधीन केलाय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक त्र्यंबक मनोहर, सुनील महात्मे, सुधीर बावणे, सय्यद अजमत यांनी केली आहे.